नमस्कार. प्रकृती आयुर्वेदिक रिसॉर्ट सेंटर हे नाव आम्ही बरेच दिवस ऐकत होतो, परंतु आमचे जवळचे नातेवाईक इंदापूरचे वाघ कंपनी, त्यांच्यामुळं आम्हाला या ठिकाणी येण्याचा योग आला. इथं आल्यानंतर आम्हाला खूप चांगला अनुभव आला. या ठिकाणी इथं असणारे सर्व डॉक्टर्स, पंचकर्म करणारे कर्मचारी, विविध कंपनीचे सर्व सहकारी आणि विशेषतः शुभम, योगा शिक्षक शेख मॅडम, या सर्वांचं अतिशय प्रेमाने सहकार्य मिळाले. त्यांची शिकवण्याची पद्धत वगैरे खूप छान वाटली आणि या सर्वांनी चांगलं सहकार्य केलं. आम्हालाही चांगला अनुभव आला. कॅन्टीनवाल्यांनी आयुर्वेदिक पद्धतीचं आम्हाला लागणार, आम्ही नेहमी खातो ते वेगळं, पण या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीचं जेवण आयुर्वेदिक पद्धतीचं दिले. काढे वगैरे घरी कधी आम्ही खात नव्हतो, काढे कधी दिलं नाही पण इथं, आणि त्याची आवड निर्माण झाली. अगोदर नाव काढलं, काढा म्हटलं की आमच्या अंगावर अगदी काटा यायचा, पण अतिशय छान पद्धतीने एक इथं केलेले आणि सगळ्यांनी सौजन्यपूर्ण सहकार्य केले, त्याच्याबद्दल आम्ही सर्वांचे आभारी आहोत. आणि परत आम्ही आज वाघ कंपनीमुळे अजून परत चार लोक उद्या सुद्धा येणार आहे. त्याच्यामुळे छान आहे. सर्वांचे आभार परत.